पण आदतच्या मैदानाला आलो होतो ना, आज एक खोंड आहे बघा, सेम चिक्या. दादा कुठल्या गावचा आहे?
अ, त्रिमलीचं.
अ, औंध.
लांडोली हा, औंध.
औंध बसलाय. सेम चिक्यावाने डिकटो दिसतोय, कायच बदल नाही, शेपटी शेंगा सगळं सेम.
हो. हो, डिक्टो कॉपीच. हो, सगळं सगळं सगळं.
कुठून आणला होता काय?
हे मोरलाप्पा म्हणून आहेत, त्यांच्यापासून आपण तो घेतला होता.
हम्म. होय, किती मैदान झाले हे काय?
त्याचं फेरा काढून तिसरं मैदान आहे. पहिल्या मैदानात गट काढला आपण अं, कडन ह्याच मैदानात.
कुठं? याच मैदानात?
हा, आणि आज दुसरं मैदान त्याचं.
म्हणजे पहिल्याच मैदानात गट काढलेला आहे.
हो, आणि दुई खांदी कड.
दोन्ही खांदी पब्लिकनं पळते.
हो, पब्लिकनं पब्लिकनं.
आ चांगलं आणि सेम चिक्केवान दिसतंय.
हो हो.
नाव काय ठेवलं याचं?
त्याचं म्हणजे पोरं सगळी सुंदरच म्हणतात, पण आम्ही सगळी चिक्या म्हणूनच त्याचं नाव आहे आता.
त्याला बघितलं की सेम चिक्क्याची आठवण, आदत मधला चिक्या.
हो, आणि प्रत्येक माणूस आम्हाला चिक्या म्हणूनच अं, ओळखला जातो, या चिक्याच म्हणतो याला.
दिसताना बी सेम दिसतंय.
होय होय.
कुणाची पैदास काय कुठ?
हे जागवार म्हणून एक बैल होता, त्या जागवारची पैदास.
हां, सेम तसंच चाललंय.
हो.
श- कसं काय शिकवलं याला? काय पळ बी तसंच असेल मला वाटतं.
नाही, पळ पण तो सेम, काहीच फरक नाही.
सेम चिक्या.
कुणीही बघावं त्याचा पळ फक्त. पहिल्या फेरापासून काय अडचण माहिती त्यानं दिलीच नाही.
मगाशी बी टेम्पोतनं खाली घेतले घेतले एक जण मला.
हो, शेण्या बाय लागतच अजून उतारतो तो, म्हणजे असा खोंड आहे म्हणून तो ही नाही.
आज कसं त्याच बैलासोबत आहे पलीकडे.
हो, त्या कडाव कर्जतचा बघत तो.
पहिल्यांदाच केले नियोजन?
हो, पहिल्यांदा पहिल्यांदाच.
कितव्या गटात दिसेल काय पळताना?
अं, दहाव्या गटात लागली आहे गाडी.
हम्म.
एक नंबर तासाव कडन हाणणार.
कडन सांगता खोंडाला.
हो, खोंडा.
ह्याचं नाव तर आता तुम्ही वेगळं नाव ठेवले, पण चिक्या म्हणते सगळे, नाव बदलताय काय?
हो, नाव बदलणारच.
शांत ना?
हो, शांत नाही, हे असंच सारखं चालू.
डिक्टो कॉपी आहे बघा चिक्याची, आणि पळ बी चिक्यावानीच म्हणताय.
हो.
दहाव्या गटात दिसेल पळताना आज मैदानामध्ये.